मुंबई आपली सुप बघितली नव्हती मस्त बघितली की नाही आयला मला पाहिले नाही माहीत झालं ते बॅरिकेड हाताला पळ मला माहित नव्हतं चांगले त्याला खरं सांगतो मी फोटो बोलतो त्याच्या लोक माते बाबा बसले एक आपले पोलीस भाऊ आले आणि त्या पोलीस बांधव सांगितलं बाबा तुंबाईसारखा ते म्हणले हो मग ते एक चक्कर चक्काल चक्कर असते का अरे अरे मुंबई जिवंत केली मराठीने विचाराने ही एकही मायामाऊलीला त्रास दिला नाही माझ्या मराठी याला म्हणते संस्कार मुंबईतल्या सामान्य माणसांना सुद्धा नाही कोणालाच नाही योग जाऊन तो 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 बारशीला पाठ्या त्या माझ्याकडे माणूस आला नाव नाही सांगत आम्ही तो म्हणला त्याचा काहीतरी व्यवसाय असं समुद्रात आपल्याला माहित नाही काय असं ते सांगितलं <laughs> सा। पण मी नाही सांगत ते म्हणे मी आज पाहिलं नाही बाहेर आलो मी परदेशात जातो दुसऱ्या राज्यात जातो पण मुंबईत आल्याच्या नंतर विमानतळावर डायरेक्ट घरीच कोण होतं कोणाला माहिती आलं व्यासपीठावर कशी कशी सांगायला म्हणत तो काय काम मागे मी ते मला गोष्ट सांगायला मला प्रावानात मारो हिंदी ऐकवत ते जमलं त्याचे हिंदी मै हिंदी ते मला व्यासपीठाच्या खाली भेटलं तिकडे जाता बाथरूमला चाललं होतं मी त्या टायमा म्हणे माह्या दादाच्या पुढे नारळ झाले असं कस बघित नाही माहिती तर माणसं चालेल एक नारळ ठेवले आणि न बघितलं म्हणे आम्ही नारळ तर काढले पण आता त्याला चाकू तर लागेल ना का पाहिलं मी बघतो म्हणे खिडकी तू त्याने तूर खालचं टाक खालच म्हणे लोकांच्या गज बसी त्याला भाल्यासारखं बसले त्या त्यात घातलं म्हणे पाणी तेवढं सांगा लागलो म्हणे मी एवढा आनंदी झालो म्हणे त्या झाडावर चालणार कसे जे मुंबईला दोन गोष्टी माहित होत्या नोकरीला जाणं आणि घरी येणं त्यांना हे ये माहिती याच्याही पलीकडे जीवन आहे त्या मुंबईतल्या काही बांधवाला बॅरिकेडला बांधल्या सोली लोक आडवण्यासाठी आहेत झोका पाहिलं बघितलं मी आता झोका बोलतो खुलास <laughs> मुंबईला ठेवलं आनंदी मुंबाईल ठेवलं मराठींचे पोराट आणि आनंदीत वापस आहे त्याने सोळा केल्या म्हणून आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून थोडं बघितलं पाहिजे नुसतं ऐकून उपयोग नाही एक दिवस आपल्या राजाच्या आपल्या राजाच्या पाऊलपणा आपल्या राजाचे पाय कुठं कुठं लागले ती भूमी पवित्र झाली आपल्या भावाच्या भेटी होत नाहीत महत्वाचं सांगतो मुद्दा तुम्हाला आपल्या बापापासून आपले लेग्रू ले जर दुरावलं हरवलं आणि ते वीस पंचवीस वर्षाने त्या बापाला भेटावं कटोळ मिठल मारून दोघं आनंदाने भेटते आपले भाऊ मध्य प्रदेशला आहे राजस्थानला आहे <laughs> आपले भाऊ पाणीपातला आहे हरियाणा राज्यात आहेत आपल्या राज्या भेटी शंभर शंभर शिंग वर्ष होत नाहीत ती गाठी भेटी कार्यक्रम अधिवेशन ठेवू आपण ते आपण माय बापाला भेटल्यासारखं बाप लेकाला लेख बापाला बहीण भावाला मावशी काका चुलते एकमेकाला भेटल्यासारखे आपण राज्यातले मराठी एकमेकाला कडकडून एक, एक दिवस मिठी मारू हरियाणातल्या भावाला आपण बघू हरयाणा आपल्याला बघल महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या भावाला राजस्थानचा भाऊ बघल मध्य प्रदेशच्या भावाला महाराष्ट्रातला भाऊ भेटल गोव्यात मराठी त्या मराठ्यांना दिल्लीत एकत्र जमू आपण सगळे एक मोठा आपण आपल्या भावाचा आनंदाचा सोहळा संपूर्ण गोदावला आहे तो आपला बिहारमध्ये येत आपण उत्तर प्रदेशमध्ये येतो बेळगाव कर्नाटकला आहेत आंध्र प्रदेश, प्रदेश तेलंगणाला आहे तामिळनाडूला तंजावरसारख्या ठिकाणी मोठमोठ्याले शहर आपले बंगळुरूसारखं बसले आहेत तिथं आहेत आपण राज्यातल्या प्रत्येक भागात आपण मराठा समाज यंदा कुठंतरी देशाला माझा मराठा कळून दे एकमेकाला भावाना आपण कडकडून मिठ्या मारू पन्नास पन्नास शंभर शंभर वर्ष नाही भेटी होत आपला कुठंतरी सणावाराला आपण कुठं नोकऱ्याला असलो तर आपल्या गावात यात्रा असली तर आपण नोकऱ्या सोडून यात्रेला यावं लागतं काही गावात तसा नियम आहे लग्नाला पाहुणाऱ्या वेळेस सगळे जमतेत नसतात आधा पाच पाच वर्ष भेटी होत नाहीत आता फोन येत म्हणून सोडून द्या पण ही परिस्थिती आता कोणालाच माहीत नाही आपले सख्य भाऊ येते सगळे जवळपास अठ्ठावीसला कमी भरणार नाहीत आपण अठ्ठावीस करोडच्या आसपास येत आपण देशात क्षेत्रीय मराठी एवढं नाही फक्त दिसत नाही आता जसे मराठी दिसली आहे तसं दिसणं सुद्धा गरजेचं आहे असं उपयोग नाही आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलंय आपल्या राजाने ध्वज पवित्र पुढं तेजस्वी फडकत कुठं कुडल ठेवलाय आपण प्रत्यक्ष बघितलं पाहिजे जीवनातला एक दिवस आपल्या राजासाठी आपल्या राजाच्या स्वराज्यासाठी आणि आपल्या भावासाठी आपल्या मराठ्यासाठी एक दिवस आपल्याला आपण सुरू केले सांगितलं नाही फक्त तारीख राहिली तारीख जरा लांब घेऊ तर आपलं हे अंबलबाजावण्या डोक्यात धकमाया झाल्या मस्त फिरून तर रेल्वे फिरवे कोणी काय घ्यायचं नाही सांग घ्यायच्या काय नाही आणि तिकीट कमी हा रेल्वेनं आपलं फक्त तीन दिवसाच खायला घ्यायचं आधी वेशनाच्या म्हणजे सभेचे एक दिवस आधी तीन दिवसाचे ग्राउंड बुक करायचं सांगितलेत आपण तिथं तिथले मला डोले ते म्हले आव आव राव ते हिंदी ठोके म्हणलं आव नाही आवच ते म्हणले इं सगळा देखील का गरावून फरवन म्हणलं गरावून ते दोन्ही ते दोन्ही लागतो झोपण्या गो आम्ही ते म्हणले काहीच बघून नाही देतो तू फक्त आहो म्हणलं आलोच आम्ही एकदा ना माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीच्या दर्थावर मागणी नाही मोर्चा नाही काय नाही काय नाही काय नाही तीन दिसाच खायचं घ्यायचं पिशी रेल कान नाही डोक्याला आपलं सावध कर युद्ध भाकरी का व्हायच्या मुंबईला दमा दम भाकरी दुण भाकरी चाभर्या होत नंतर काय म्हणायला लागले तुम्ही आधी खायला नाही मिळालं नंतर मग ते पारले नको फ्रीम ती फ्रीम चा आहे भा आपल्याला आपलं हरियाणा श्रीमंत मराठी आहेत बरं का आपल्याला हरियाणाचे मराठी एवढं श्रीमंत त्यांना काय सीच किलोमीटर दिल्ली लागेल तेवढं ला खायला ते दे। पण हिंदी नाही पण आपला आपलं सावध भर आहे आपलं आपलं सगळं घ्यायचं तीन दिवसाचं तीन दिवसाचं ग्राउंड बुक करू एक आपल्याला सभेला म्हणजे अधिवेशनाला आणि एक आदल्या दिवशी पोट्टे जातील झोपायचं पुढं तर पड आपल्या ग्राउंडवर त्यासाठी ते ग्राउंड दोन एक दुसऱ्या झोपायलाच घेतो आपण सभेच्या अगोदरच्या दिवशी सभेच्या दिवशी आणि त्याच दिवशी नाही तर रेल्वे लागल्या दुसऱ्या दिवशी यायला तर झोपते पुढं तर तेच राहत सगळ्या झोपाय ते आता सगळंमय झालंय आहे पुढं जा म्हणलं का पुढं जाते त्यांना म्हणलं मागुंता तुम्ही हो सगळं सगळंमय झालं कोणची गाडी कवा आहे तिच्यातून तिच्यातून त्या अधिकारी माझ्याकडे येते मला ते म्हणते भाऊ येऊ पोवर म्हण ते म्हणजे एकच काम करा तर पोंगाने बंद करा म्हणजे पोंगाने काय असोंगाने म्हणजे काय ते म्हणे अशी लांब लाईन धरली ते पाण्या हातात धरले शर्ट धरले पळ दे काय ते म्हणजे ते काही होय ना पण आमचा एक एक कर्मचारी त्याच्यात मोदी घाली ते म्हणजे आणि पळटाबा पळटाबा म्हणजे त्याला तेवढंच करू नका नकाला सगळं मायच झालं रेल कुठे कुठून माघारी पहिले काढ्या ट्रॅक वर गेल्यावर कुठं जाते गेल आर गेल्या लिहिच्या कामा बसून कामा बसून तू धरली सगळं मायच झालेलं त्यामुळे टेन्शनच घ्यायची गरज नाही याच्या पलीकडं विनोदाच्या पलीकडे सांगतो तुम्हाला समाज शहाणा करून सोडायचा हुशार करून सोडायचा कसं धरायचे मूल कसं धरायचं इथपर्यंत समाज यांनी काय आला सगळे हुशार करून सोडायचे मी तो मागा तेच केले गाव कोठाऱ्यांनी गाव सावकारांनी हुशार होऊ द्यायचा नाही हिशोब घेऊन द्यायचा नाही आपल्या घरातलं पत्र त्याच्या तिथे दवा म्हणजे आपल्या ते त्यालाच मिळा लागणार आपण स्वतः हुशार व्हायचं काहीतरी म्हणतात ना जन सकळ जन हे करून सोडायचं शहाणी करून सोडायचं शिकवतोय मी हळूहळू मी ग्रंथ व्यवस्था सुरू केला आता हे कीर्तन सुरू करतो आता पुढं एक नाही ना दोन नाही टाळ करीन ते ना आपलं सगळे